मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. संतश्रेष्ठ महावैष्णव श्री ज्ञानेश्वर महाराजांची कर्मभूमी असणाऱ्या तीर्थक्षेत्र नेवासा इथून ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी आषाढी पालखी सोहळ्याचे टाळ मृदुंगाच्या गजरात आणि ज्ञानोबा माऊली तुकारामाच्या जयघोषामध्ये पंढरपूरकडे प्रस्थान केलंय. माऊलींच्या पालखी सोहळ्याचे नेवासा नगरीमध्ये पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. माऊलींच्या असलेल्या तीर्थक्षेत्र नेवासा कर्मभूमीमध्ये पालखी सोहळ्यामधील पहिला रिंगण सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये संध्याकाळी नेवासा बसस्थानकामध्ये पार पडलाय. यावेळी माऊली माऊलीच्या गजरानं नेवासा नगरी अक्षरशः दुमदुमून गेली. नेवासा इथून माऊलींच्या निघालेल्या या पालखी सोहळ्यामध्ये हजारो वारकरी भाविक सहभागी झाले होते. संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे वेदांताचार्य हरिभक्तपरायण देवीदास महाराज म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली हा पालखी सोहळा निघाला आहे. आळंदीच्या धर्तीवरती बनवलेला ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी माऊलींचा पालखी रथ नेवासेकरांचे खास आकर्षण ठरलाय. तर रथासाठी पहिल्याच वर्षी सर्जा राजाच्या बैलजोडीचा मान निभारी येथील कैलास जाधव यांना मिळालाय. पालखी प्रस्थानापूर्वी श्री क्षेत्र देवगड संस्थानचे गुरुवर्य भास्करगिरी महाराज, पैठण येथील संत एकनाथ महाराजांचे वंशज मेघश्याम गोसावी महाराज यांच्या हस्ते वेदमंत्रांच्या जयघोषात माऊलींच्या पादुकांचे अभिषेक आणि पूजन करण्यात आलं. यावेळी झालेल्या अभिषेक सोहळ्याच्या प्रसंगी गंगापूर येथील श्री विठ्ठल आश्रमाचे प्रमुख गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत, सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज नेवासेकर, श्रीराम महाराज झिंजुर्डे तसेच महंत रमेश नंदगिरीजी महाराज, भगवान महाराज जंगले शास्त्री या संतांसह आमदार विठ्ठलराव लंघे, नेवासा तहसीलदार संजय बिराजदार, माजी आमदार नरेंद्र घुले तसेच माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, विश्वास मामा गडाख, संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग, पंचगंगा उद्योग समूहाचे प्रमुख प्रभाकर शिंदे तसेच भाजपचे जिल्हा अध्यक्ष नितीन भाऊ दिनकर यावेळी उपस्थित होते. उपस्थित संत महंतांच्या हस्ते पालखी रथामध्ये ठेवण्यात आलेल्या माऊलींच्या पादुकांचं पूजन करण्यात आलं. या पालखी सोहळ्यामध्ये केलेल्या आवाहनानुसार असंख्य दिंड्या सहभागी झाल्या आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर प्रांगणामधनं पालखी नेवासा शहरामध्ये परिक्रमेसाठी आली असता या दिंडीचे चौका चौकात सडामार्जन करून, रांगोळ्या घालून, पंचारती ओवाळून सुवासिनींनी स्वागत केलंय. तर भाविकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत, तोफांची सलामी देत माऊलींच्या या पालखीचे नागरिकांनी देखील जंगी स्वागत केलं. तर हिंदू राजे मित्रमंडळाच्या वतीनं वारकऱ्यांसह पालखीवरती पुष्पवृष्टी देखील करण्यात आली आहे. यावेळी निघालेल्या पालखी सोहळ्याच्या अग्रभागी अश्व, त्या पाठोपाठ सर्जा राजाच्या सजवलेल्या बैलगाडीमध्ये नगारा, बदामबाई विद्यालयाच्या विद्यार्थिनींचे लेझिम पथक आणि विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा केलेले विद्यार्थी तसेच बँड पथक अग्रभागी होते. या पालखी सोहळ्यामधील पहिला रिंगण सोहळा नेवासा बसस्थानकाच्या प्रांगणात झाला. बसस्थानकाच्या वतीनं राकेश सोनवणे, विकास सातपुते, काकासाहेब पोटे यांनी पालखी सोहळ्याचं स्वागत केलंय. माऊलींचा हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीमधील भाविकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पालखीमधील हे पहिलं रिंगण वारकऱ्यांचे आकर्षण ठरलं होतं. तर नेवासा पोलीस स्टेशनच्या वतीनं पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा शहरामध्ये चोख बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.